नमस्कार मित्रमंडळींनो, तर आता आलो आहे आम्ही माळावर आणि इथं विळू चालू आहे. असं या टायलीमध्ये विळू भरायचं इथं, तिघं पण भरून घेतो आता.
बांबू आपला तर भरून झाले, तर आता हे हातरायचे. तर सकाळ सकाळ आले आपण उन्हाच्या आधी हातरून घ्यायचे तर आणि नंतर मग खुरपायचं आपल्याला. ह्यात ना, ह्यात ना. तर आता ह्या दोन लाईनीच्या मधनं ट्रॅक्टर न्यायचं आहे आणि ह्या दोन लाईनीला हातरून घ्यायचं आहे पहिल्यांदा आणि नंतर शिल्लक राहिलेलं मग इकडच्या दोन लाईनीतनं हातरायचं ते माघारी येताना. चला आता हातरून घेऊ आपण. दोन लाईनींच्या मध्ये टाकलेत आपण, दोन्ही लाईनीचे एकत्रच असं मध्यभागी टाकले तर म्हणजे नंतर आपल्याला ह्याचं फाउंडेशन करताना सोपं जाईल घ्यायला, बांबू घ्यायला. तर चालू आहे आता हातरायला, आपण आता हातरून घेऊ. तर इकडे बांबू टाकली आपण एक लाईन आणि वर देवीच्या मंदिरापाशी एक इळूचा आपला डेपो होता बांबूचा, ते आपण आता भरून आणायचं ह्यात. म्हणजे तसंच वरनं दुसऱ्या लाईनीतनं आपल्याला जायचं आहे खाली. डबल आपला हेलपाटा वाचण्यासाठी आपण सरळ त्याच लाईनीतनं वर चाललोय आणि वरचं बांबू भरून आणू आधी, नंतर टाकून घेऊ मग. सकाळचे फक्त 9:45 वाजलेत, पण भरपूर ऊन पडले. उन्हाळा जास्त वाढलाय, त्यामुळं सकाळ सकाळीच आपले कामं केलेली बरी पडते ती, नंतर उन्हाचं जरा घरी बसायला येते. त्यामुळे आज पण आम्ही सकाळ सकाळच आलोय.
चला मग आता बांबू आणू भरून आधी आणि नंतर हातरून घेऊ राहिलेलं. तर इथं आहे आपल्या रानामध्ये देवीचं मंदिर आणि इथंच आहे बांबूचा डेपो. अर्धा नेलाय काल, तर अर्धा राहिलेलं न्यायचं आपल्याला.
पडाय बी लागलो, पडलं इकडे.
काय झालं?
पडाय बी लागलो, लय भरला होता गाडा ग त्याचा.
मावळा उठून गेला. थोडं येळ राहिल्यामुळे पडलं काय खाली? थोडं येळ राहिल्यामुळे पडलं ना. बांबूच्या मध्ये मावळ होतं इथं, उठून गेला आता काल.
आता पाणी प्यायला बसलोय आता आम्ही सगळे. रेश्मा पण आली पाणी प्यायला.
हा
आम्ही येळू वाहत होतो, रेश्मा खुरपत होते, आहे का नाही रेश्मा?
बरं बरं, फोन करतो सगळ्याला आता. मी मग सगळ्याला केलं बरं का.
आता पाणी पितो आम्ही आणि तेवढं राहिलेलं येळू हातरून घेतो आणि मग खुरपायला लागतो.
खाल्लोय कोण म्हणला, कोण जेवतोय म्हणत होतं.
येळू हातरून झाले ते आताच, येळू हातरून झाले ते आता. आता आम्ही खुरपायला सुरुवात केली. इकडं चालू आहे खुरपायला. आता एवढं खुरपून घरी जाऊ आपण. हो, ऊन भरपूर पडले आता. हां, घरची कामं पण आहेत की अजून, घरची पण कामं करून यायचं आहे.
12:30 वाजता जाऊ किती लवकर नको.
12:30ला जाऊ की साडे
12:30ला जाऊ. परत ऊन उतरून जायचं माघारी.
परत नंतर यायचं. काढून घेऊ आता पटापटा. घरची कामं झाली सगळी. आता आलो आम्ही माळावर आणि पाती घेतलेले दुसरं खुरपायला चालू आहे खुरपायला. इथं खुरपतोय आता आम्ही. खुरपता खुरपता एक गुड न्यूज आली आज. काय झालंय आज? काय झालंय माहिती आहे का तुला आज? अगं दत्ता भाऊजीला मुलगा झालाय आज. हां, सकाळी. तर खुरपतोय.
काय म्हणते? भरपूर गावात आहे. तुझ्या एकट्याच्या पातीलाच आहे काय? काढ की मग पटापट जरा, ये पटकन पुढं. काय म्हणते? हा, आम्हाला काय बिन हरवायचंय काय ग? तुला मी विचारलं होतं आधी कुठली पात घ्यायची.
तुझ्या मनानं घे म्हणलं होतं मी तुला. मग तीच तुझी चूक झाली. तुला वाटलं असन कडला पातळ आहे, पुढे पण पातळच असन. बरोबर मध्ये हरळ आली का नाही? हा, खा पटकन आणि ये. कुठे एका ह्यालाच आहे, चौकीलाच आहे. ये लवकर पुढं. तुला आडवीवर माझं कोण खुरपायचं?
एकदा तर म्हण की सासू थांबा मी तुम्हाला आडवं येते आत्या, असं तसं म्हण.
तर इकडं आपल्या आता फक्त 2-3 चौकी राहिले त्या पात लागायला. 6 वाजले त्या, थोडंसं राहिले उगं हेत ना वालपर्यंत राहिले, थोडं खुरपून घेऊ आपण आता. गवत तर काही न्यायचं नाही आज घरी, फवारणी केलेली रात्री. थोडं खुरपून जाऊ मग आपण घरी आता. दिवस पूर्ण मावळून गेलाय आणि आपण चाललोय आता घरी.
आता गवताचं ढेगर तर मोठं मोठं कोडं.
चला पाण्याचा जार आणि खुरपे घेतले ते आपण आता. आता जाऊ घरी. पाखरं किती ओरडते ते लिंबाच्या झाडावर. दिवस मावळा की चालूच होतं ह्यांचा.
मग ती पण आपापल्या घरी जात असते ते आता.
घरात सापडत नाही ते काय ओरडते ती.
घर त्यांची लेकरं बाळ एकत्र गोळा करून घेतली ओरडून ओरडून, मग घरी जाते ती.
हे खालचं एक वाल आपला पूर्ण खुरपून झालाय आणि इकडं पण इकडनं आणले खुरपत आणि आता इकडं इथनं राहिले खुरपायचं. 5 लाईन आहेत ह्या वालमधल्या आणखी खुरपायच्या. त्याच्यानंतर मग लास्टचं एक तुकडं बाकी आहे अजून.
माळावर कुठं सुद्धा दिसत नाही हिरवं काय.
आता उन्हाळा आहे.
पावसाळ्यात हेतच माळावरनं मन हालत नाही. हिरवगार होते गवत हे सगळं वाळलेले कुसळ. पूर्ण माळातनं सगळी गुरं हिंडते ती.
आता वाळले.
आता कसं वाळून गेली ती. पहिला पाऊस पडला की दुसऱ्या पावसाच्या आधी तर हिरवगाराने सगळ्या माळावर गुरच बांधलेली.
हिरवगार.